Hi friends, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा दिवस आहे ते म्हणजे नऊ दिवस नऊ नऊ देवींचे दर्शनमधला आज आहे नववा दिवस. आणि आजचा आपला ब्लॉग जो आहे तो आता आमचं देवीचं दर्शन होतं जे की लास्ट होतं. याच्यानंतर आम्हाला घरी जायचं होतं आणि बघता बघता अगदी आम्ही सकाळपासून जे निघालेलो आणि तर आम्हाला सा जवळपास रात्रच झाली घरी जातपर्यंत. इथे बघा दिवे वगैरे लागलेले होते. हा वात हा एरिया जो आहे तो म्हणजे आजूबाजूने तर घरं भरपूर आहे, पण हा एरियाचा जो परिसर आहे तो इत अतिशय मोठा आहे. म्हणजे अगदी स्टेडियम होईल एवढा मोठा परिसर आहे तो. आणि आजूबाजूला अगदी चिपकून चिपकून असे का होईना पण घरं आहेत. आणि हे जे मंदिर आहे अष्टभुजा देवी मंदिर, हे मंदिर खूप जुनं आहे. कालांतराने मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मंदिरामध्ये थोडं ना थोडं बांधकाम वगैरे करावं लागतं, त्याचमुळे इथे सुद्धा करावे लागलेलं आहे. आणि मनू बाहेर आहेत जे सिंहांची पूजा करत आहे. आणि त्याचबरोबर चला आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये बघा देवी खूप सुंदर दिसत आहे, अष्टभुजा देवी. आणि अष्टभुजा देवी हे जे नाव आहे हे या देवीच्या नावावरनं या एरियाचं नाव पडलेलं आहे. हा जो बाहेर एरिया आहे किंवा जो जिथे घरं वगैरे आहे ते अष्टभुजा देवीच्याच नावाने ओळखल्या जातात. त्याला अष्टभुजा मार्ग किंवा अष्टभुजा रोड असं म्हणजे तिथे म्हटलं जाते. तर ह्या देवीमुळेच, आणि ही देवी खूप प्रसिद्ध आहे. मी अजूनही बघितलेली नव्हती, पण आज पहिल्यांदा माझ्यासाठी तो बघण्याचा योग आला. त्याचबरोबर मी तुम्हाला सुद्धा दाखवत आहे आपल्या चॅनलद्वारे. तर इथे बघा देवींची जी रूपं आहे, जी ओरिजिनल रूप आहे त्याचे काही फोटोज वगैरे इथे होते. अष्टभुजा माता बघा तुम्ही, म्हणजे मी सुद्धा आज पहिल्यांदा बघितलेली. तिचं रूप अतिशय गोंडस, खूप सुंदर. आणि त्याचबरोबर इथे आता काकाजी वगैरे आहे ते मंदिराची म्हणजे पूजा वगैरे झाली, ते अगदी गोल फिरून घेत आहेत. आणि मी सुद्धा म्हटलं चला आपण आज दाखवतच आहोत. आणि आपला आज म्हणजे त्याचबरोबर हे शेवटचा ब्लॉग होता, म्हणजे शेवटचा मंदिर होता आपला. तर नवदेवींचे द नऊ दर्शनामधला. आणि शुभांगीची सुद्धा आता ही शेवटची पूजा. आणि त्याच्यानंतर मग घरी येऊन म्हणजे या या देवींची आणि घरी तर मग दसऱ्यांच्या दिवशी तर आपण पूजा करतोच आहे. तर इथे बघा देवीची पावलं अगदी समोर ठेवलेली आहे आणि खूप सुंदर. आणि त्याचबरोबर ते देवीचं जे रूप आहे ते म्हणजे देवी जी आहे ते थोडीशी आतमध्ये आहे अशी, तिथे आतमध्ये आपल्याला जाता येत नव्हतं. जी पूजा आहे ती आपल्याला बाहेरूनच करायची होती. तुम्हाला काही दान वगैरे करायचं असेल तर दानपेटी वगैरे बाहेर ठेवलेली होती. आणि आम्ही सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतलेली. खूप शांत होती आणि तिथे काही असं रिस्ट्रिक्शन नव्हतं की फोटोज वगैरे घेऊ नका किंवा व्हिडिओज वगैरे घेऊ नका. त्या काहीच म्हणत नव्हत्या. तिथे ज्या बसलेल्या होत्या त्या काहीच म्हण म्हणत नव्हत्या तुम्ही घ्या फोटोज वगैरे, असं काही नव्हतं आणि छान होतं. आणि इथे बघा या ज्या गॅपमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे, इथे तर पिंड आहे. मी म्हटलं ना प्रत्येक मंदिरामध्ये छोटी मोठी का होईना पण शंकरजीची पिंड सोबत नंदी ज जरूरच असते. आणि त्याचबरोबर थोड्याशा त्या गॅपमध्ये तिकडे देवी देवी बनवत होत्या, देवीची रूपं.
तिथे बनवणं सुरू होतं आणि इथे आता थकून गेलेले होते काकू काकाजी वगैरे. म्हणजे आम्ही सकाळपासून जे गेलो तर जवळपास आम्ही नऊ देव्या होतपर्यंत घरी आम्हाला जायचं नव्हतं, कारण नवे दिवस न म्हणजे नवही देव्यांचे दर्शन घ्यायचे होते नवरात्री सुरू झाल्यामुळे. तर आणि त्यानंतर मग कसं जसं जसे दिवस जातात तशी तशी गर्दी खूप होत जाते. त्याच्यामुळे मग काकाजींनी म्हटलं चला आपण आता जाऊन येऊ द्या. आणि सगळ्यांचं आमचं सगळं झालं, थोडी थोडी अंधार व्हायला लागला होता, तर त्याच्यामुळे मग आम्ही लवकरात लवकर केलेलं. आणि इथे काकूंना थोडंसं थकल्यासारखं झालेलं, काकूंना काय सगळ्यांनाच थकल्यासारखं झालेलं, मुलांना तर असं वात वातावरण होतं की असं वाटत होतं. आणि तो एरिया इतका मोठा होता, किती खेळू न किती नाही असं होत होतं. आणि त्याच्यामुळे मग थोडा वेळ आम्ही तिथे बसलो, थोडंसं आराम गप्पा गोष्टी केलेल्या आणि बघता बघता आणखी थोडी थोडी रात्र व्हायला लागलेली होती. आणि आजूबाजूनी जो परिसर आहे तो पूर्ण झाडांनी वेढलेला आहे. मध्ये आजूबाजूचा जो एरिया परिसर होता जो अष्टभुजा देवीचा तो खूप सुंदर होता. आणि देवी आतमध्ये आहे थोडंसं, पण देवी देवीसुद्धा देवीचं रूप तर प्रत्येकच देवींचं रूप तर आणखी मनमोहक मनभावकच असतं. आणि आपण प्रत्येक देवीला जेव्हा पाहतो तेव्हा प्रत्येकमध्ये आणखी काही ना काही असं आपल्याला नवीन नवीन जाणवतं. आणि त्याचबरोबर त्यांचा जो साज असतो तो सुद्धा प्रत्येक वेळेस मी नवीन नवीनच बघितलेला आहे आणि खूप छान वाटत होतं बघून. तर तुमच्या मी म्हणजे माझे तर आज तुमच्याचमुळे झालेले मी असं म्हणू शकते स्पेशली, कारण मी इथे सुद्धा राहूनसुद्धा मलाही सुद्धा माहीत नाही आणि मी सुद्धा कधी म्हणजे असं बघितलेलं नाही असं स्पेशली जाऊन. त्या रस्त्यावरनं तर किती तर जाणं होते, पण असं स्पेशली जाऊन बघत नाही. पण आज नऊ दिवस नऊ देवींचे ब्लॉग मी तुमच्यासाठी घेतो म्हटलं, त्याच्यामुळे मलासुद्धा ते दर्शन सगळं घडलेलं आहे आणि त्याचबरोबर मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आणि स्पेशली thanks to त्या काकू काकांजींचे, त्या ज्याच्यामुळे त्यांनी नेलं. मी शुभांगीला जस्ट म्हणलेलं होतं, तर तिने विचारलं आणि खरंच मी त्यांच्याबरोबर चालली गेली आणि बघितलंसुद्धा आणि तुम्हालासुद्धा मी दाखवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नऊ दिवस नऊ देवींचे दर्शन तुम्हाला घरी बसल्या होऊन जाईल आणि घरून हात जोडा, मनापर्यंत जाईल, देवीपर्यंत जाईल आणि आपल्या खरंच मनातून बोललेल्या इच्छा तशाही पूर्ण होतात. तर त्याचबरोबर तुम्हाला एक फक्त एक आपल्याला इमेज असावी लागते आपल्या डोळ्यासमोर आणि त्याच्यानुसार मग आपण मला जे बोलेल ते होतं. असं प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक जागी नाही जाऊ शकत. तर एक फक्त इमेज, जी इमेज मी तुम्हाला दाखवलेली आहे तर तुम्ही बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि खरंच देवी खूप सुंदर सुंदर देवी मी दाखवलेली आहे आणि खूप सुंदर देवींचे रूप होते आणि नवरात्री स्पेशल ब्लॉग होते आपले. तर तुम्हाला कसे वाटले हे नऊ दिवस नवरात्रींचे दर्शन, नवरात्रीमधले नऊ दिवस आणि नऊ देवींचे दर्शन तुम्हाला कसे वाटले तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सोबत कमेंट करायला विसरू नका. आणि माझे येणारे असेच ब्लॉग तुम्ही समोर समोर बघत चला. खूप मोठे मोठे नाही आहे पण तुम्हाला खूप आवडेल, अतिशय सुंदर वाटेल असेच ब्लॉग आहेत. आणि कसे वाटले तर नक्की सांगा. आणखी तुम्हाला कोणकोणते मंदिर किंवा काही बघायचं आहे तर तुम्ही नक्की सांगा. जे जे माझ्याच्याने शक्य होते चंद्रपुरात किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे जे जे आहे ते ते मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आणि चला फ्रेंड्स, याचबरोबर मी करते हे व्हिडिओ एंड. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात तर नक्की सांगत चला. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब सोबत शेवट कमेंट करा. बाय.